नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा Unknownfarmer1969 ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे जे पीक आहे हे ज्वारीचं पीक आहे. आता ही जी आहे ही उन्हाळी ज्वारी आहे मित्रांनो. परंतु तुम्ही इकडे बघू शकता की जे जवळजवळचे सगळे कणसं आहे हे सगळे फस्त केले आहे. कशांनी? पक्ष्यांनी. आणि पक्षी इथेच वरती याच्यावरती बसतात, झाडांवरती खार वगैरे, आणि फस्त करतात. परंतु आतमध्ये तुम्ही बघू शकता की आतमध्ये कुठलंही नुकसान नाही आहे. इकडे तुम्ही बघू शकता की जवळच असलेलं हे जे आहे त्याला भरघोस ज्वारी आहे आणि दाणे पण मोठमोठे आहे. म्हणजे काहीतरी हिस्सा प्राणी पक्ष्यांचा असतो, तो त्यांना द्यावाच लागतो. तुम्ही किती हकलणार. आणि तुम्ही कणसं बघू शकता की चांगले भरलेत. हे उन्हाळी ज्वारी आहे मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये वेगवेगळ्या व्हेरायटीज आहे. आता ही लांब याची व्हेरायटी आहे. काही व्हेरायटी मी बघितल्या की एवढंच त्याचं हाईट आहे आणि इथे मोठा मोठा असा कणूस आला आहे त्याला. म्हणजे सांगायचं मुद्दा म्हणजे की उन्हाळ्यातही चांगल्या प्रकारे ज्वारी येते. ज्वारीचे रेटही चांगले आहे. एक 2000पासून ते 2500पर्यंत ज्वारी आहे आणि पांढऱ्या शुभ्र ह्या ज्वाऱ्या होत आहे. यावर्षी काय झालं मित्रांनो की हे पिकं लेट झाले. त्याचबरोबर तुम्हाला माहिती आहे की आता गेल्या 15 दिवसापासून सतत पाऊस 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 चालू आहे. त्यामुळे याला पाणी द्यायचं काम पडलं नाही आणि सगळं क्षेत्र हिरवंगार झालं. नाही तर आतापर्यंत म्हणजे आता मेच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत शेती ही सगळी तयार झाली असती, त्याबरोबर हे पीक सगळं तयार झालं असतं. परंतु हे लांबलं आहे आणि आता पाऊसही जवळच आहे. म्हणजे हे कधी निघावं याचंही एक वेगळं टेन्शन आहे. परंतु असो, सांगायचा मुद्दा हाच एक की उन्हाळी पिकं जे असतात ते लांबतात कधी कधी. यावेळेस तर प्रचंड अवकाळी पाऊस झाला आहे. 15 दिवसापासून सगळ्या महाराष्ट्रावर पाऊस पाऊस पाऊस, त्यामुळे शेतकऱ्याला काही सुचेनासं झालं आहे. आता हे तर उभे पिकं आहे. आता जे शेत्या अजून नांगरायच्या राहिल्यात त्यांचा तर वेगळाच प्रश्न आहे. आता हे कधी पीक तयार होईल काय होईल, कारण आता मेचा शेवटचा आठवडा, त्यानंतर यावेळेस मिरुग म्हणजे मृग नक्षत्र जे आहे ते पहिल्याच आठवड्यात आहे. 6 तारखेपासून जूनच्या ती लागणार आहे. आता कसं होईल काय माहिती, कारण ह्या शेत्या जर लवकर तयार झाल्या नाही. आता आतमध्ये तुम्ही बघू शकता की अजून जे कणसं आहे ते हिरवीगार व्हायला लागली आहे, कारण पाऊसच एवढा झाला आहे की ते <laughs> वाढण्याच्या प्रोसेसमध्ये आलेच नाही. असं सगळं काहीसं आहे. तुम्ही जर कोणकोणती पिकं घेतात काय घेतात त्याबद्दल सांगा. व्हिडिओ बघा, आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका, जेणेकरून संपूर्ण व्हिडिओ तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येतील. बनवत राहू असेच नवनवीन व्हिडिओ. तोपर्यंत पुन्हा एकदा धन्यवाद मित्रांनो. भेटूया नवीन काहीतरी घेऊन.